सर्वांना नमस्कार. आज आपण आजीविकामध्ये ज्या महिला आजीविका CRPना दिसत नाहीत किंवा जे गट आजीविका CRPकडनं भरायचे राहिलेत त्याबाबत संभ्रम निर्माण झाले, म्हणजे त्यांना समजत नाही की कोणते गट राहिलेत, तर ते कसे बघायचे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं की आपला जो ब्लॉगचा युजर नेम आहे त्या युजर नेमने लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट्समध्ये जायचं आहे. प्रोफाईल रिपोर्ट्समध्ये आपल्याला यायचं आहे. प्रोफाईल रिपोर्ट्समध्ये आल्यानंतर आजीविका रिपोर्ट्स हा आपल्याला ओपन करायचा आहे. त्यामध्ये A04A नावाचा जो रिपोर्ट आहे, आजीविका लाईव्हलीहूड समरी रिपोर्ट, हा रिपोर्टला आपल्याला क्लिक करायचा आहे. ह्या रिपोर्टला क्लिक केल्यानंतर इथं आपल्या महिलेनिहाय जे लखपती दिदी आहेत त्यांची महिलेने भरलेली माहिती इथं आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये इथं जे येलो कलरमध्ये जे फिल्टर आहे त्या फिल्टरला क्लिक करायचं आहे. त्या फिल्टरला क्लिक केल्यानंतर आपल्याला क्वार्टर कोणत्या क्वार्टरमध्ये आपले बॅकलॉग राहिलेला आहे तर तो क्वार्टर आपल्याला सिलेक्ट करायचा आणि आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण फर्स्ट क्वार्टर निवडलं आहे. फर्स्ट क्वार्टरच्या जे काही महिला भरलेल्या आहेत त्या सगळ्यांची माहिती आपल्याला इथं दिसते. त्यानंतर आपण इथं एक्सेल शीट डाउनलोड करायची. एक्सेल शीट डाउनलोड केल्यानंतर आपल्याला एक्सेल शीट अशा पद्धतीने आपल्याला एक्सेल शीट दिसेल. तर ह्या एक्सेल शीटमध्ये आपल्याला जे काही राहिलेले लोक आहेत ते कसे काढायचे आपण ह्याच्यामध्ये बघू. एक एक्सेल शीट आपण डाउनलोड करतोय फर्स्ट क्वार्टरची. ही एक्सेल शीट डाउनलोड झालेली आहे आता फर्स्ट क्वार्टरची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं की फिल्टर लावायचा आहे. फिल्टर लावल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पुढे यायचं आहे. ह्याच्यामध्ये DRA entry status नावाचं जे हेड आहे ते DRA entry स्टेटसमध्ये जायचं आणि इथं आपल्याला not register नावाचे जे काही असतील लोक म्हणजे महिला ते आपल्याला सिलेक्ट करायचे. इथं सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं यायचं इनॅक्टिव्ह स्टेटस. हे इनॅक्टिव्ह स्टेटसमध्ये फक्त ॲक्टिव्हला क्लिक करायचं आहे. ॲक्टिव्ह लोक जे आहेत हे 981 लोक हे ह्या पूर्ण ब्लॉकमधले जे इनॅक्टिव्ह आहे म्हणजे जे ॲक्टिव्ह आहे जी माहिती भरायची राहिलेली ते आपल्याला इथं दिसू लागलेले आहेत. आता उदाहरण बघायचं झालं तर इथं आपल्याला गट दिसतोय. तर गटांची लिस्ट जी आहे ह्यामध्ये आपल्याला टास्कला जायचं आहे. संबंधित CRPच्या आजीविका रोलमध्ये जाऊन जो टास्क नावाचा ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तिथं हा गट आपल्याला असेंडेड टू म्हणजे असेंडिंग ऑर्डरने सेट करायचे. याच्यामध्ये आदर्श नावाचा जे गट आहे त्यातले किती लोक राहिलेत ते आपल्याला इथं दिसू लागलेत. 10 लोकांची माहिती ह्याच्या आजीविकेची राहिलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं की आता हे जे आहे सुलभाबाई पांडुरंग नावाची जी महिला आहे ते महिलांची माहिती ह्याच्यामध्ये भरायची राहिलेली आहे. तर ते आपण काय करायचं की आपण त्या पोर्टलमध्ये जायचं, पुन्हा इथं रोल चेंज करायचा आहे. रोल आपण निवडायचा आहे फार्मचा, त्यामध्ये आजीविकामध्ये आलो. त्यानंतर इथं आपण फिल्टर लावून निवडलं की क्वार्टर फर्स्टमध्ये आपण चेक करतोय आणि इथं आपण सर्चला क्लिक केलं तर संबंधित महिला ह्याच्यामध्ये भरलेली दिसत नाही, आपल्याला शोध होत नाही. ते सर्च करतंय आणि आपल्याला दाखवते की नाही. मग सेकंड क्वार्टर आपण सर्च करायचं आहे आणि तिथं बघायचं. सेकंड क्वार्टर पण ह्यांनी भरली गेली नाही. मग इथं आपल्याला दिसतंय की ते महिला भरलेली नाही, ती कुठले आहेत तर ते हे महिला आहेत. आता उदाहरण झालं, अजून एक आपण गट बघू ज्याच्यामध्ये आपण
हॅलो मॅडम, थोडं त्यांच्या
लवंग गाव एक सिलेक्ट करू. त्या गावामधले आता जो गट आहे, आता एक आपण चेक करू की एक गट आहे त्याच्यामधला मायादेवी नावाचा गट आहे, त्यातली एक महिला राहिलेली आहे, तर ती महिला फर्स्ट क्वार्टरमध्ये भरली गेली नाही. तर ती आपण इथं चेक करायची की
हां,
क्वार्टर 1 इथं सिलेक्ट केलं,
आणि ते ह्याचं पण मॅडम, PMPचं फॉर्मचं बघा ना थोडं.
नाही भरली गेली. सेकंड क्वार्टर बघू, सेकंड क्वार्टरमध्ये पण भरली गेली नाही.
बरं.
हे आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हे क्वार्टरमधील जे लोक राहिलेत ते आपल्याला सर्च करून भरायचे आहेत. आणि जे लोक झालेले आहेत ते पण तुम्हाला कसे दिसतात बघा. ह्याच्यामध्ये आता जी एंट्री झालेली आहे ते आपण चेक करू. आता ही महिला फर्स्ट क्वार्टरची माहिती आपण बघतोय, त्यामध्ये हा बघा इथं जी एंट्री झालेली दिसते आपल्याला. सेम जर झाली असेल तर इथं दिसेल, नाही झाली तर ती आपली आपण जे आता रिपोर्ट घेतलेला आहे A04A ह्याच्यामधून तुम्हाला ती माहिती दिसेल. अशा पद्धतीने जे तुमचे लोक राहिलेले आहेत ते तुम्ही फाइंड आउट करू शकता आणि संबंधित महिलांच्या टास्कमध्ये जाऊन युजरच्या ते तुम्ही माहिती पुन्हा भरू शकता. धन्यवाद.